श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही आजही पैशांच्या चिंतेत असाल आणि विचार करत असाल की कर्ज कसे फिटेल, तर थांबा, कारण आता तुम्ही जे ऐकणार आहात ते फक्त एक व्हिडिओ नाही, तर जीवन बदलणारा चमत्कार आहे. प्रिय भक्तांनो, या व्हिडिओमुळे तुम्हाला एक अशी ऊर्जा मिळेल जी तुमच्यासमोर धनसंपत्ती ओढून आणेल. आयुष्यामध्ये बदल घडवून आणण्यासाठी फक्त मोठ्या गोष्टींची गरज नाही, तुम्ही रोज केलेल्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा तुम्ही बदल घडवू शकता. रोज सकाळी एक सकारात्मक बदल मनात ठेवा आणि तो दिवसभर पाळा. प्रिय भक्तांनो, तुमच्या मानसिकतेचा दृष्टिकोन बदलला की जीवनातील प्रत्येक गोष्ट सोपी होईल. कधीकधी आपण वेळेचे मूल्य लक्षात घेत नाही, परंतु एक वेळ अशी येते तेव्हा आपल्याला समजतं की वेळ ही खूप मोठी संपत्ती आहे. एक मिनिटसुद्धा वाया घालवू नका आणि उद्याच्या कामाची तयारी आजपासूनच करा. तुमचं स्वप्न आणि उद्देश निश्चित करा. भक्तांनो, आपण कधीकधी स्वप्न बघतो पण त्याला योग्य दिशा देता येत नाही. तुमचं स्वप्न आणि उद्देश ठरवून त्यासाठी ठराविक योजना करा. तुमचं काम करत असताना त्यात प्रेम आणि आनंद असावा. स्वतःवर विश्वास ठेवा. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे ठरवाल ते करू शकता. खूप लोकांना स्वतःवर विश्वास असतो आणि तोच त्या व्यक्तीला यश देतो. तुमचा जर स्वतःवरती विश्वास असेल तर यश तुमच्याकडे येईल. तुमचे जीवन सकारात्मक दृष्टिकोन आणि विचारांवर अवलंबून आहे. तुम्ही सुरू केलेल्या व्यवसायात प्रगती व्हावी असे तुमचे म्हणणे आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर समजा तुम्हाला युनिव्हर्सकडून एक संकेत मिळालाय. आजपासून पैसा तुमच्या मागे धावत येईल, कारण आता तुम्ही त्या पुनरावृत्तीवर जात आहात. प्रिय भक्तांनो, कृपया डोळे बंद करा, स्वतःला पूर्णपणे तिथे सादर करा. हा व्हिडिओ मध्येच कुठेही स्किप करू नका. हा केवळ एक मोटिवेशनल व्हिडिओ नाही, तर अद्भुत शक्ती देणारं ऊर्जेचं साधन आहे. प्रिय भक्तांनो, तुमचा चमत्कारिक शक्तींवर विश्वास असेल तर होय असे टाईप करा आणि रोज असेच मोटिवेशनल व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जे लोक गरिबीच्या गुंतागुंतीमध्ये अडकले आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. प्रिय भक्तांनो, आणि आजपासून तुम्ही करोडपती विचारांचा प्रवास सुरू केलाय असा विचार करत राहा, कारण तुम्ही जसा विचार करता, जसे बोलता, जसे वागता, तसंच तुमचं आयुष्य घडत असतं.
हे ब्रह्मांड एका शक्तीनं भरलेलं आहे. इथे पैसा, यश हे सर्व काही शक्तीच्या ऊर्जा आहेत. जर तुम्ही सतत निगेटिव्ह विचार करत असाल, गरीब विचार करत असाल, तर ब्रह्मांडसुद्धा त्याचं प्रतिबिंब तुमच्याकडे पाठवतं, म्हणजेच गरिबी तुमच्याकडे पाठवतं. आणि जर तुम्ही यश, धन, पैसा आणि प्रगतीचा विचार केला तर ब्रह्मांडसुद्धा त्या गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करतं. तुमच्यात एक शक्ती आहे, एक शक्तिशाली अदृश्य चुंबक. हा चुंबक पैशाला तुमच्याकडे ओढत असतो. पण अडचण अशी की आपण बऱ्याचदा भीती, चिंता आणि कमतरतेचा विचार करून त्या चुंबकाची दिशा उलटी करतो. आजपासून आपण या चुंबकाला सकारात्मक दिशेने वळवणार आहोत. आजपासून तुम्ही पैशाला नाही तर पैसा तुम्हाला शोधेल. प्रत्येक वाक्य मनातून होय हे खरं आहे असं म्हणत स्वीकारा. स्वतःला श्रीमंतीत जगताना पहा. मी धनसंपन्न आहे. पैसा माझ्या आयुष्यात सहजपणे येतो. मी करोडपती विचारधारेशी जोडलेलो आहे. पैसा माझ्यावर प्रेम करतो आणि मी पैशावर प्रेम करतो. माझ्या विचारांमध्ये प्रचंड आकर्षण शक्ती आहे. मी पैशाचा योग्य वाहक आहे. ब्रह्मांड माझ्यासाठी संधीचं दार सतत उघडतं. माझ्या सर्व गरजा आणि इच्छा पूर्ण होतात. मी धनलाभासाठी तयार आहे. मी प्रत्येक दिवशी अधिक श्रीमंत होत आहे. कृपया आपले डोळे बंद करा आणि स्वतःला एका आलिशान घरात आहे असे समजा. तुमच्या भोवती प्रचंड संपत्ती आहे. तुमचे बँक अकाउंट भरलेले आहे. तुमचा व्यवसायही यशस्वी आहे. लोक तुम्हाला आदराने पाहतात. तुम्ही इतरांना आर्थिक मदत करता. तुम्हाला समाधान, शांतता आणि आनंद मिळतोय. या सर्व गोष्टी खऱ्या आहेत. तुम्ही जसं पाहता तसं ब्रह्मांड तुमच्यासाठी तयार करत असतं. तुम्ही ही ब्रह्मांडाची ऊर्जा वारंवार अनुभवली तर ती तुमचं भाग्य बदलू शकते. अनेक लोकांनी या प्रक्रियेमुळे अचानक धनलाभ मिळवला आहे. त्यांना हवी तितकी रक्कम त्यांच्याकडे आली आहे. बऱ्याच लोकांनी नवीन व्यवसाय सुरू केले आहेत. त्यांना नोकरीच्या नवीन संधी मिळाल्या आहेत. कर्जातून मुक्ती मिळाली आहे. आता ते सर्वजण आनंदी आयुष्य जगत आहेत. जर तुम्हीही ब्रह्मांडाची ऊर्जा वारंवार अनुभवली तर ती तुमचं भाग्य बदलू शकते. दारिद्र्याच्या विचारापासून स्वतःला दूर ठेवा. काही उरत नाही, पैसा जातो पण येत नाही, पगार कमी आहे, ही सर्व वाक्ये पूर्णपणे बंद करा. दुसऱ्याच्या यशावर खुश व्हा, ईर्ष्या न करता मी सुद्धा यशस्वी होईन असा विचार करा. ही भावनाच तुम्हाला त्या लायकीचा बनवते.
सतत चिंता करणे. चिंता म्हणजे भविष्यात गरिबीला आमंत्रण देणे आहे. सतत पैशाचा तिरस्कार करणे, पैसा वाईट असतो, पैशामुळे माणूस बदलतो असे विचार केल्यास पैसाही आपल्यापासून दूर राहतो. म्हणून नेहमी पैशाबद्दल आनंदानेच बोलले पाहिजे. माझं नशीबच खराब आहे या एका वाक्यामुळे लाखोची नकारात्मक ऊर्जा जवळ येते. आपल्या अवतीभोवती घरात ती नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. तुम्हीही सतत मोफत गोष्टी शोधत असता का? सतत मोफत गोष्टी शोधणे म्हणजे आपल्यात पैसे कमावण्याची ताकद नाही असे समजणे आहे. म्हणून स्वतःला कमी समजू नका. लक्षात ठेवा, पैसा म्हणजे चलन नव्हे, तर तो एक विचार आहे, एक ऊर्जा आहे. तुम्ही जर या ऊर्जेत आलात तर पैसा स्वतः तुम्हाला शोधेल. स्वतःशी कायम प्रेमाने बोला. जर तुम्ही असं केलात तर ब्रह्मांड तुमच्यासाठी कमाल करतो. आपण जो विचार करतो ती ऊर्जा आपल्याभोवती पसरत असते. आपण प्रेम, आरोग्य, यश या गोष्टी जर मनात खोलवर इच्छून ठेवल्या, त्यावर विश्वास ठेवला तर ब्रह्मांड ती गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवतं. ब्रह्मांडातल्या ऊर्जेशी स्वतःला जुळवून घ्या. तुम्ही जर सकाळी ध्यान करत असाल तर त्या ध्यानात तुमच्या इच्छेची चित्रे तयार करा. ब्रह्मांडाला स्पष्ट संदेश द्या, हे माझं स्वप्न आहे आणि मी ते आता अनुभवतोय. एवढे बोलल्याने तुमच्या आजूबाजूचं ऊर्जा क्षेत्र बदलू लागतं. या ऊर्जेने अनेक लोकांनी आर्थिक, वैयक्तिक आणि मानसिक स्थितीत आश्चर्यकारक बदल केले आहेत. जगातील मोठे मोठे श्रीमंत लोक, कलाकार, उद्योजक आणि राजकारणी हे तंत्र वापरतात, पण ते उघडपणे बोलत नाहीत. पण आज आम्ही ही माहिती तुमच्यासोबत शेअर करत आहोत, कारण या माहितीमुळे पूर्ण जग बदलू शकतं. फक्त शब्द लिहू नका, त्यासाठी भावना निर्माण करा. शंका मनात ठेवू नका, विश्वास ठेवा. आपल्या मनातील इच्छा फक्त मनातच ठेवू नका, त्यावरती लक्ष केंद्रित ठेवा. तुम्ही जे मागता ते आधीपासूनच मिळाले अशा भावनेत जगा. तुमचा आत्मविश्वास, तुमचा विचार, तुमचं मन हीच तुमची खरी श्रीमंती आहे. तुम्ही जर मनापासून ठरवलं की माझं नशीब मीच लिहितो, तर संपूर्ण ब्रह्मांड तुमच्यासोबत काम करायला सज्ज होतं. आता पुढे जी मी वाक्ये बोलणार आहे ती तुम्हाला 21 वेळा बोलायची आहेत. असे केल्याने ब्रह्मांडाची शक्ती तुम्हाला अनुभवता येईल. चला तर माझ्यासोबत बोलायला सुरुवात करा.
मी श्रीमंत आहे, मी यशस्वी आहे, मी आज माझ्या आयुष्यात बदल घडवतो, ब्रह्मांड माझ्यासाठी काम करत आहे, माझे विचार माझं भविष्य निर्माण करत आहेत. ही वाक्ये तुम्हाला दररोज 21 वेळा म्हणायची आहेत आणि मग बघा तुमच्या जीवनात कसा आश्चर्यकारक बदल होतो. जर तुम्हाला तुमचं नशीब तुमच्या हातात घ्यायचं असेल तर आजपासूनच या तंत्राचा वापर करा. ही ब्रह्मांडाशी संवाद साधण्याची गुप्त भाषा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडाही उपयोगी वाटला असेल तर तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आता तुमची नशीब बदलण्याची वेळ जवळ आली आहे. विश्वास ठेवा आणि इथून पुढे येणारे व्हिडिओही पाहत राहा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.